shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज संध्याकाळी आपल्याला अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. आज आहे rathsaptami. आज तारीख आहे सोळा फेब्रुवारी आणि माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी असल्यामुळे हिला rathsaptami असं म्हटलं जातं. हा दिवस सूर्यनारायणाची भक्तिभावाने पूजा करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. दरवर्षी मकर संक्रांतीला होणारा हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होत असतो. ज्या ज्या महिलांचे हळदी कुंकू करावयाचे राहिले आहे त्यांनी आज संध्याकाळपर्यंत आपले हळदी कुंकू जे आहे ते करू शकता. अगदी साध्या पद्धतीने केलं तरीही हरकत नाही, परंतु दरवर्षी हळदी कुंकू करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि त्याचबरोबर ज्या मुलांचं लहान मुलांचं बोरन्हाण करायचं राहिलेलं आहे तर त्यांनीसुद्धा अगदी साध्या पद्धतीने बोरन्हाण आजच्या दिवशी करू शकता, कारण उद्यापासून आपण बोरन्हाण आणि हळदी कुंकू या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकत नाही. तर ज्यांना ज्यांना शक्य असेल, ज्यांचं बाकी असेल तर त्यांनी आजच केलं तरीसुद्धा चालणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार माघ शुक्ल पक्ष सप्तमीला rathsaptami म्हणतात. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला होता. श्री सूर्यनारायण हे भगवान विष्णूंचेच एक रूप आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यदेवामुळेच अस्तित्वात आहे, जो संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित करतो. आजच्या दिवसापासून सूर्य उत्तरायणात प्रवेश करत असल्याचे आपल्याला सूचित करत असतो. उत्तरायण म्हणजे उत्तरेकडून मार्गक्रमण करणे. उत्तरायण म्हणजे सूर्य उत्तरेकडे कललेला असतो. रथसप्तमीच्या चित्रणात सूर्यनारायण आपला रथ उत्तर गोलार्धात फिरवताना दाखवले गेले आहे. rathsaptami हा शेतकऱ्यांसाठी सुगीचा दिवस आहे. अशा दक्षिण भारतातील तापमानात हळूहळू वाढ होत आहे. यानंतर वसंत ऋतूच्या जवळ येण्याची चिन्हे सुद्धा आपल्याला दिसू लागतात. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य हा जीवनाचा मूळ स्रोत आहे. सूर्याच्या किरणांमुळे शरीरासाठी आवश्यक असलेले जीवनसत्व डी सुद्धा मिळते. वेळेचे मोजमाप हे सुद्धा सूर्यावर अवलंबून आहे. सूर्य हा ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नऊ ग्रहांमध्ये आहे. तो स्थिर आहे आणि इतर सर्व ग्रह त्याच्या भोवती फिरतात. सूर्य स्वतः प्रकाशमान आहे आणि इतर ग्रहांना सुद्धा तो त्याचा प्रकाश देत असतो. हिंदू धर्मामध्ये सूर्यदेवतेला विशेष महत्त्व दिलेलं आहे. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य जर देत असाल तर अंधाराचा नाश होऊन जग उजळून टाकण्याची शक्ती सूर्याला प्राप्त होते असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य एक आत्माकार आहे. मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते, हा त्याचा अर्थ आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य हा राजा, प्रधान, सत्ता, अधिकार, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्य, औषध इत्यादींचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथातील सात घोडे आठवड्याचे सात दिवस दर्शवतात आणि रथाची बारा चाके बारा राशींचे प्रतिनिधित्व करतात. आता जर आपल्याला बघायचं असेल की आपली आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपली याला कीर्ती मिळावी, आपलं काम व्यवस्थित व्हावं, आपण तत्वनिष्ठ असावं, काहीतरी सत्ता आपल्या म आपल्या हातामध्ये असावी, आपण एकदम प्रधान म्हणून जगावं किंवा मग राजा म्हणून जगावं असं ज्यांना वाटत असेल तर त्यांनी सूर्यदेवतेची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. आता ज्या कुणाला आज सूर्याला अर्घ्य देणं जमलं नसेल तर त्यांनी उद्यापासून एक गोष्ट सुरू करायची आहे की ज्याच्यामुळे ते त्यांच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करतील, कीर्ती मिळवतील, आरोग्य चांगलं राहील. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, रोज सकाळी स्नान झाल्यानंतर सूर्यदेवतेला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजेच काय तर अर्घ्य द्यायचं आहे. आणि सूर्यकवचम स्तोत्र जे आहे किंवा सूर्याष्टकम असेल किंवा आदित्य हृदय स्तोत्र असेल तर त्याचं तुम्ही पठण करू शकता. रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवसापासून रोज आपल्याला सूर्यदेवतेला प्रार्थना करायची आहे, अर्घ्य द्यायचा आहे आणि दररोज आपल्याला सूर्यनमस्कारसुद्धा घालायचे आहे. यामुळे आपलं आरोग्य तर चांगलं राहतच राहतं, परंतु सूर्यदेवतेची उपासना केल्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे आपली कीर्ती किंवा आपल्यामधला अधिकारीपणा असेल, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, आरोग्य या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा आपल्या आयुष्यात चांगल्या घडणार आहेत. त्याच्यामुळे आपण सूर्यदेवतेला नमस्कार उद्यापासून करायला सुरुवात केली तर ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम राहील. आता बघूया की संध्याकाळी आपल्याला कोणती वस्तू जी आहे ती कापुरासोबत जाळायची आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये जेवढी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती बाहेर घालवण्यासाठी आपल्याला दर सणासुदीला कापूर आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. हा कापूर घेताना तो भीमसेनी कापूरच वापरावा. जर साधा असेल तरीसुद्धा चालेल, परंतु भीमसेनी कापूर जास्त पॉवरफुल असतो, त्याच्यामध्ये जास्त निगेटिव्हिटी शोषून घेण्याची क्षमता असते. भीमसेनी कापूर असेल तर तो घ्यायचा आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्याला त्याच्या दोन तीन वड्या ज्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तीन ते चार लवंग टाकायचे आहे आणि असा जो कापूर आणि लवंगांचा धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. आता जेव्हा तुम्ही अशा घ अशा पद्धतीने घरामध्ये या याचा धूर फिरवता त्यावेळी जीवजंतू, किटाणू वगैरे ते तर मेले जातात, त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जासुद्धा घरातून निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आपल्या सर्वांना माहीत आहे की माता लक्ष्मीला लवंगांचा वास अत्यंत प्रिय आहे आणि या कारणामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी प्रवेश करते. आता हे कधी करायचं आहे तर साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये कापूर आणि लवंगांचा धूर करून झाल्यानंतर हे कापूर आणि लवंग जे आहेत ते आपल्याला मुख्य द्वारावरती नेऊन ठेवायचे आहे आणि थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवायचा. लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये करायचं आहे आणि मग पाच एक मिनिटांनी दरवाजा जो आहे तो आपल्याला बंद करून टाकायचा आहे. आपल्या पंतीमध्ये आपण जे जाळलेलं असेल तर ते एखाद्या मातीच्या कुंडीमध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. फक्त लवंग जे आहे त्याच थोड्या थोड्या त्याच्यामध्ये शिल्लक राहतील, बाकी तर काही कापूर वगैरे शिल्लक राहणार नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. याच्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर जाणार आहे.